अवघड म्हणजे माणूस होते. तेरा सात.
त्याच्यामुळे आम्ही त्यांना म्हणलंच नाही काय महाराज तुमची इच्छा नाही तुमची.
हम्म.
तर मग बाबूला.
काँग्रेस तर लावल्यासारखं झालं, पेरल्यासारखं काँग्रेस.
तुम्हाला दुसरं लागत असं घेऊन.
तुम्हाला तर अजून तिकडे ते ह्याच्यात कांदे बिंदे काढायचं लावायचं असलं काँग्रेस.
ते बघा सगळे राहणार कोणाच राहणार ते चार पाच.
कोणाचं? दादाराला सांगायला पाहिजे, अरे काँग्रेस पेरलं काय, काँग्रेसवाल्याने सांगितलं काय तुला?
नाही ते गेलं काय.
काय काँग्रेस आहे राव, हा?
बघितलं झालं ते.
रानच करण्यात माझा नाही ना.
कुठं बघायचं का तुमचं होईल.
हम्म. कुठं तरी दिस. 301. बघ, आलं इथे, थांब. हा ना, ए थांब, हलूच नको, थांब. ना ना होते ना आता इथे. हट. संजू ना, ए अरे थांब ना. हट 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 हट.
कुठून इथून जायचं काय? ह्याला डेंजर कुत्रे राव, बारीकच आहे पण. ते आता इथं होते ना, इकडे आले काही.
गेले जाऊन.
हा देऊ आवाज ही आहेत ना.
काय ते आपण मगाशी असं
तसलेच कुत्रे पाहिजेत बघ ना, अजिबात हलून देत नाहीत ते.
काय खायचं लांब असतं ना, लांब लांब असतं ना कुठं दुसरीकडे टपटपच मारला असतं ना काय.
हां हां, ते हाणता येणार करू त्याला.
पोट्या वाजता
लांब असतात होय. एक मोठा दगड घेतला असता हायच त्याचं काय.
मारलं.
तिथं मारल्या म्हणते मारतात काय. शॉर्टकट मार्ग. तुम्हाला रस्ता डेंजर आहे पण.
नाही ना,
हा अरे रस्ता.
तिकडे कोणीच नाही आला.
हां, आणि मोठा रस्ता सोडून काय आले तर मधून मारायला.
सकाळ सकाळी तो रस्ता बी नाही खराब आहे.
हा हे बांध आहे आपला ह्याचा का नंबर बिंबर बांध थोडीच आहे वागून देते.
हेच तो रस्ता बंद झाला, इकडून मागायला लागले.
हा ना हा, ते रस्ता तळ्यामुळे विशेष नाही.
पहिला टाईट रस्ता आहे.
168.
बांध तुला काही
हा हरो काय करतोय बांधाला?
मग केलं गेलं आम्ही
केलं बी असेल त्याने. हा बळ येईन रो सकाळ सकाळी.
इकडून यायसारखं
हे आपलं त्या तिकडून वरूनच आलेलं परवडतंय. आयचा नाही नुसतं दमानी पाय मुरगळाचंच काम आहे.
ते कुत्रे लय बोंब लागले नाही.
ते एक लय अवघड आहे कुत्र्याचं तुमच्या इकडं.
दोन चार जणांकडे
नाही कुत्रे पाहिजेत काय, पण ते माणसं तरी ओळख. तू रानात बी जात नाहीस, तुला काय ओळखीन ती? तुला बघून एखाद्याच्या कुत्र्याला चेक करीन.
काय आलं.
हे कसं काय आला आज रानात? आणि त्यातले त्यात एखादा गोटा बसला तर पता नाही कोण, ते गाणंच लावायचं काम आहे.
हवा तरी येतो मी काय काय.
ते हायवेला नाहीत का गाण्यात लावित, तेच गाणं लावायचं काम आहे एखाद्याला जर दगडू बसला
मला आपण येतच नाही काय.
तर. आमच्या इकडं आमच्यावाला होतं, पण ते मेलं ना राव. त्याने औषधच काय हे तसलं का औषध टाकलंच, खाल्लं काहीतरी, ते गुंगलं, उठलंच नाही पुन्हा. ते सावरलं होतं हे दराड्याला आणल्यावर, पुन्हा नंतर ते पुन्हा सोडलं त्याला, ते पुन्हा अजून त्या जागेला गेलं माळावरी. ते संध्याकाळी आलं आणि जे गुंगलं, सकाळी येतो मला दराडे तवर तर गेलं सकाळपर्यंत. नाही, कुत्रं लय भारी होतं राव. नंबर एक होतं. पता नहीं करना चाहिए निर्मल मन के दर्शन, राम के दर्शन. डेप्यात दोन दोन बसले, तर पाणी लय यंदा तळ्याला. आज थंडी नाही राव, पण आबाळ आहे त्याच्यामुळे काहीच कसलीच थंडी वाजत नाही. एवढ्या लवकर डोक्यात काठी घेऊन येतात म्हणलं, काठीची गरजच नाही.
कधी कधी त्यांना उशीर होतो.
रामा गेला मगाच. ते अजिबात राम राम घालीत नाही कोणाला, काय नाही.
हां.
ते अजिबात राम राम घालीत नाही. हे बोलतं तुला आधीच म्हणलं ना, ते लय गाड्याचं आहे <laughs> ओव्हर.
आपल्या तेच लोक आवडत नाही.
मी तर उलसक त्याकडे बघत नाही अजिबात, आपल्याला जमतच नाही ते माणूस. हे माणूस उभं राहून बोलतो कधी कधी. शहादेव बिना पाण्याची जेवारी इथली.
काहीच येत नाही. कोणी म्हणलं काय?
एक एक पाणी वेळ त्याला पाऊस पडला का संपला. आता कंस बाहेर पडले त्याच्या. ते काय इथंच पाईपलाईन आणायची ना, इथलंच राहील फक्त पाणी, इथलं भिजत नाही रानाचं.
कोणी म्हणलं काहीच नाही का?
काय ह्याचं काय घाट्या सगळं खोटं उपटलं आपलं. सगळं करायचंच आहे ना काय रे जिंदगीत आपल्या.
एक दिवशी तुमचं बारामती सारखं होईल ना.
बारामती ॲग्रोच नाव द्यायचं काम.
शरद पवार मेल्यावर <laughs> तुम्हाला एका दिवशी नाही रोडवर आणलंच,
हो. बारामती ॲग्रोच नाव द्यायचं काम आहे.
तुम्हाला रोडवरच आणणार एका दिवशी. एक वाटी पोत
कसं काय काय यायला.
चला म्हणणार आता स्वामी काय कोणत्या ते बाबा आपल्या माणसाच्या पुलाचं नाव काय?
मन्मथ स्वामी दरबार.
मन्मथ स्वामी. तिथं बसा म्हणणार आता खाली, आता एक जागा देतो तुम्हाला,
तिला धंदा सोपा आहे बरं का.
उद्घाटनच करशील.
बाहेर जायला पाहिजे मागायला.
आपण फॅन्सी खायत होता हा.
नो मेंटेनन्स धंदा आहे. नो मेंटेनन्स धंदा आहे तो.
खरं म्हणा, लय कमी पैसे सगळ्यांनी मिळून जायला पाहिजे. पुन्हा स्टँडर्ड गळ्यात कार्डच अडकावायचं, स्टँडर्ड भिकारी.
हा, फोन पे हे ते.
फोन पे, गुगल पे सगळे ऑप्शन ठेवायचे. तसलेच लोक आहेत ना सध्या कमवायला लागलेत लई. त्यातले त्यात आपल्याला एखाद्याने बघावं मग.
हा.
हा मग मजा आहे. 83. काय ना
भारी आहे, बाकी चार पाच.
तीन मध्ये एरंदी वापरतो, काही विषय नाही.
हम्म.
गुरुजीचा काय विषय नाही. हे मेंगडे महाराज म्हणजे तीन महाराज आहेत आपले फिक्सच आहेत म्हणा.
हो.
पुढल्या वर्षी दोनच. कळवण लागली का काय? सुबा सुबा.
किती वाजल्या? 7, 9, 7:15.
मग
काय नाही. हो, आभाळ आहे. सर तर काही आलेच नाही वाटतं अजून. सर आलेच नाही.
दुःख सर त्यांचे जाणं नक्की.
हो. लयच अवघड केलं.
तुझी बायको लग्न झालं म्हणून बरं.
हो.
आता सर मेडिकल शॉप राहता.
सावधा हे चाललं असतं.
2 महिने बंद म्हणले.
हां, कोणी उघडलं असतं कशाला मला.
तू काय होतं का?
काय करते?